नमस्ते. आज मी अशी recipe बनवते आहे की त्याचं नाव मी नाही सांगू शकत. त्याचं नाव आहे ना तुम्हाला काजल सांगेल. काजल बोल.
Double decker sandwich.
अरे वा. <laughs> आता बघा डबल डेकर, हां डबल डेकर सँडविच.
बस कसा डबल डेकर असतोय तसं.
आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहिलं बघा किती वाट्या काढल्या आहे आणि हे साहित्य काढायलाच किती वेळ लागतो.
तुम्ही एक्सप्लेन करा एक एक साहित्य काय काय घेतलंय.
हां, आता इथे मी ब्रेड घेतले. हे ब्रेड म्हणजे एका सँडविचला दोन दोन स्लाइस ब्रेडचे अशी.
हम्म.
आता समजा हे चार घेतले आणि समजा आपलं मिश्रण उरलं तर आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो.
हो.
आणि ह्याच्यापेक्षा पण आपल्याला कमी पाहिजे तर दोन घ्यावं, दोन दोन घ्यायचे आणि हे बाकीचं साहित्य कमी कमी घ्यायचं.
बरोबर.
हां, आता हे इथे बघा ब्रेड घेतले. आता इथून दाखवते. हे मेयोनीज आहे. हा हा कोबी आहे किसून घेतलाय. हा एक गाजर, म्हणजे एक कप गाजर, एक गाजर एक कप झाला. हा एक गाजर एक कप किसून घेतलाय. एक कप रवा घेतलाय. ह्याच्यासाठी चार चमचा दही घेतलाय, एक कांदा घेतलाय, एक शिमला मिरची, कोथिंबीर, ही चिली फ्लेक्स आहे एक एक चमचा, हे ऑर्गेनो आहे ना, हां अर्धा चमचा मीठ, धनाजिरा पावडर.
होय.
आता ध धनाजिरा पावडर नसेल तर खाली जिऱ्याची पावडर घेतली तरी चालेल. त्याच्यासाठी काली मिरी पावडर अर्धा चमचा, हे दोन हिरवी मिरची बारीक कापून घेतले, आलं लसूणची पेस्ट, हे आपल्याला अमूल बटर आणि हे आपल्याला चीज घ्यायचं आहे, मोजरेला चीज.
मोझरेला चीज घेतलंय आपण इकडे.
आणि ही त्याच्यासाठी तीन बटाटे घेतले, हां बॉईल करून साल काढून घेतली आहे.
बॉईल करून ठेवले आपण हे.
आता बघा एका recipe साठी बघायला गेला तर ब्रेड ब्रेडची recipe आहे, पण त्याच्यासाठी किती साहित्य घेतलंय बघा आणि किती प्रकारचं आहे आणि ते आता मी त्याचं काय करणार आहे आणि ती recipe कशी बनवणार आहे ते आता तुम्ही बघा. किती साहित्य झालंय ना. आता मी पहिलं सुरुवातीला काय करते, हे मिक्सरचं भांडा मोठा घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हा एक कप रवा, हा रवा आहे ना जरा फिरवून घ्यायचा मिक्सरवर, मिक्सरवर फिरवून घ्यायचा. रवा बारीक आहे तरी पण थोडा फिरवून घ्यायचा. हा रवा घेतलाय फिरवून. आता हा रवा आहे ना एका बाउलमध्ये ओतायचा. ते दोन बाउल घेतले बघा, एकामध्ये रवा ओतायचा, मोठ्या बाउलमध्ये हा रवा ओतला. आता इथे बघा ही तीन बटाटी बॉईल करून सोलून घेतली आहे. आता ही आपल्याला तीन बटाटी ह्या छोट्या बाउलमध्ये किसून घ्यायची, म्हणजे मॅश नाही करायचं. अशी सर्व तिन्ही बटाटे किसून घेते.
आता बघा इथे मिक्सरला लावून रवा पण झालाय आणि इथे बटाटे पण, तीन बटाटे घेतले, ती किसून झाली आहेत. आता मी प्रत्येकामध्ये काय काय टाकते ना तेवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आता मी हे पहिला रवा घेते. आता रव्यामध्ये काय काय टाकते ते बघा. दही टाकते, चार चमचे दही घेतलाय. आपल्या तुम्ही एक कप घेतलात ना तर चार चमचे दही घ्यायचा. आता हा मिक्स मिक्स करून घेते पहिला. आता याच्यामध्ये हे भाज्या टाकायची. कोबी टाकते. कोबी बघा कापून ठेवल्यानंतर तो फुलला, म्हणजे थोडा अर्धा टाकते अर्धा ठेवते कारण जास्त होईल ना. फुलला तो. हे गाजर एक कप. गाजर वगैरे आहेत ना जास्त खायचा जेवणामध्ये काय, recipe मध्ये काय, आणि असाच पण चावून खायचा कापता कापता, कारण तो चांगला असतो डोळ्यासाठी. आता याच्यामध्ये कांदा टाकते. मला वाटतंय ना हे आपलं भांडं छोटं पडणार आहे. शिमला मिरची, त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स थोडी टाकायची, थोडी बटाटेमध्ये टाकायला ठेवते. ऑर्गेनो बटाटेमध्ये जाणार आहे. आता मिरची थोडी, दोन मिरची घेतले, अर्धे याच्यामध्ये टाकते, अर्धी बटाट्यामध्ये टाकते. आलं लसूणची पेस्ट. हे भांडं बदलू का?
नको होईल.
होईल.
हम्म.
चवीपुरतं मीठ, धना जिरा पावडर अर्धी टाकते याच्यामध्ये, एक चमचा घेतले. ऑर्गेनो पण अर्धा टाकते, मग दुसरीकडे पण टेस्ट आली पाहिजे ना. काली मिरी पावडर पण अर्धा चमचा घेतले, म्हणजे पाव चमचा घेतले, थोडी दोन चिमटी टाकते. आता हे आपलं मिश्रण आहे ना फक्त मिक्स करायचं आहे असं. आता हे राहिलेलं साहित्य आहे ना हे पहिलं याच्यामध्ये तुम्हाला टाकून दाखवते बटाट्यामध्ये. हे चवीपुरतं मीठ टाकायचं. काय काय टाकते बघा. चवीपुरतं मीठ, हे ऑर्गेनो ठेवलेलं थोडंसं, धना जिरा पावडर, रेड चिली फ्लेक्स, हिरवी मिरची दोन घेतलेली, थोडी थोडी टाकते, काली मिरी पावडर थोडीशी. आणि आता ही कोथिंबीर आहे ना ही दुसरीकडे दो दोनामध्ये टाकायची, दोघांमध्ये.
हे आता सर्व मिश्रण आहे ना एकत्र करायचं, एक जीव. मिठाचं काम आपलं झालेलं आहे, हे साईडला ठेवते. हा हा कोबी आहे ना मी साईडला ठेवते, आपण भाजी बिजीमध्ये वापरू शकतो. म्हणजे जास्त झाला ना तो फुलला जास्त. हे आपलं चीज आणि बटर हे आपल्याला नंतर ब्रेडसाठी, आणि मेयोनीज आपल्याला नंतर वापरायचं आहे. पहिले हे घोल आहे ना सगळे मिक्स करून घेते. हे बघा, हे आपलं मिश्रण मस्तपैकी मिक्स झालंय. हे जवळ येऊन बघा, हे बघा मस्त झालंय, चिकट एकदम. आणि हे बटाट्याचं पण मस्त एकदम छान झालंय. आता हे आपण जरा साईडला ठेवूया. आता इथे मी गॅस पेटवते. जरा गॅस आहे ना तर जवळ घेते, म्हणजे कसं असं वाकायला नको. इथे दोन घेतले, एक पॅन घेतलाय, एक तवा घेतलाय. आता तुम्ही सांगाल आता पॅन कशाला आणि तवा कशाला, आता तुम्हाला मी दाखवते. हा हा तवा घेतलाय, पुसून घेते पहिला. पॅन खालचा गॅस नाही पेटवला, पॅन मला नंतर वापरायचा आहे. हा तवा घेतलाय बघा, जरा तवा तापवून घेते आणि गॅस थोडा कमी करते. आता हे मी ब्रेड घेतले आहेत ना, ब्रेडचे स्लाइस, हे मला जरा आहे ना हे किनारे नाही काढायचे आहेत, तसेच मला असे जरा गरम करून घ्यायचे आहेत, कारण ते नरम आहेत ना म्हणून थोडे गरम करायचे. म्हणजे काय माहिती आहे, ते खाताना आपल्या कुरकुरीत लागेल आणि त्याच्यावर मिश्रण लावलं ना की ते फाटायला नको, म्हणून थोडे असे गरम करून घ्यायचे. आता बघा जे सगळे ब्रेड आहेत ना, ब्रेडचे स्लाइस म्हणजे थोडे गरम केले, कलर नाही आणायचा, थोडासा गरम करायचा.
जरासं कडक करून घ्यायचं.
हा जरासा, म्हणजे एकदम पण कडक नाही, कारण ते आपल्याला फ्राय करायचे आहेत ना म्हणून.
हं.
असं जरा गरम केल्यावर ना ब्रेडचा सुगंध येतो आहे चांगला. आता इथे मी हे साहित्य जरा असं पुढे घेते साईडला, जरा शेगडी थोडी पाठी ढकलते अशी, म्हणजे असं हे समोर राहील. गॅस चालू ठेवलाय पण थोडा बारीक करून ठेवलाय. आता मी काय करते माहिती आहे का, आता एक स्लाइस घेते, एका स्लाइसवर आहे ना थोडं मेयोनीज टाकते.
recipe म्हटली की त्याला काही ना काही साहित्य लागतोच ना कमी जास्त. माझ्याशी कोण बोलतच नाही, मी एकटीच बोलते. <laughs> आता काय करू, सगळ्यांना दोन पहिले दोघांना मेयोनीज लावून ठेवते, कारण पॅनमध्ये आहे ना दोन, हा दोनच बसणार आहेत.
दोनच ब्रेड राहतील.
ते वाटीमध्ये काढून का नाही घेतलं, ते परत वाटीला लागून राहतो ना, म्हणून
हो. हे बरं पडतं, पण प्रमाण पण बरोबर पडतं त्याच्यात.
प्रमाण पण. हा थोडं थोडंच लावते, जास्त नाही लावत मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त लावू शकता खात असाल तर. आमच्याकडे मेयोनीज खात नाही कोण. आता बघा, आता ह्याच्यावर पहिली स्टफिंग येणार आहे बटाट्याची मेयोनीजच्या वर. हे बटाट्याची स्टफिंग तुम्ही हाताने करायची आहे. हे पसरताना आहे ना, हे असं सगळीकडे लावताना ब याचे ब्रेडचे तुकडे झाले असते म्हणून आहे ना जरा गरम करून घ्यायचं. हे आपलं झालं, सगळीकडे लावायचं.
आणि आपण इथे पॅन पण तापायला ठेवलं ना.
हा पॅन तापायला ठेवला, बारीक गॅस केला आहे. हे आपले तयार झालं ना मग गॅस वाढवते. हा हे आपलं हे झालं बटाट्याचं, पहिली लेअर झाली.
पहिली लेअर.
आता ह्याच्यावरती मी काय टाकते, हे मोझरेला चीज आहे ना काजल,
होय. आई बोलली आज.
<laughs> मोझरेला चीज थोडासा टाकते, तुम्हाला जास्त हवं तर जास्त पण टाकू शकता, कारण चीज असलं ना की छोटी छोटी मुलं म्हणजे कशी आवडीने खातात.
मोझरेला चीज. आवडीने खातात.
आणि त्याच्यावर चीज, हा चीज म्हटलं की तुटून पडतात.
त्यांना मज्जा वाटते.
हे बघा, हे टाकलं. आता ह्याच्यावरती आहे ना मी एक स्लाइस ही खाली स्लाइस, म्हणजे याला काहीच नाही लावलंय, मेयोनीज वगैरे काहीच नाही लावलंय. ही आता ह्याच्यावरती ठेवायची, ही बघा, आणि अशी दाबायची. अशी दाबली ना, आता त्याच्यावरती आहे ना हे येणार बॅटर आपलं भाजीचं. लावायला कंजूसगिरी नाही करायची, भाजीपाला आहे ना ते खायचं भरपूर.
आणि हा हेल्दी नाश्ताच आहे.
हा हाताने लावला तरी पण चालेल. तुमच्याकडे जास्त चार पाच माणसं असतील ना तर तुम्ही हे मिश्रण वाढवायचं, जरा जरा थोडं थोडं सगळं वाढवायचं. जरा वेळ लागतो recipe म्हटलं की. बघा हे झालं आपलं वरचं लेअर झाली, अशी प्लेन करायची लेअर लावून. आता मी काय करते, पॅन ती जरासं वाढवते आणि आता बघा इथे मी बटर घेतलाय, हा बटर मी पॅनमध्ये टाकणार. हा बघा, आणि त्याच्यावरती हा सँडविच मी हा भाग खाली ठेवणार भाजीचा. हे बघा गॅस बारीकच केलाय. आता त्याच्यावरती आहे ना परत मी हे भाजीचं मिश्रण लावणार. याला काजल काय बोलते,
Double decker sandwich.
Double decker sandwich. हाताने लावला तरी चालेल.
सुगंध आलाय बटरचा.
आला ना बरोबर, सगळीकडे लावायचा व्यवस्थित भाजी घेऊन,
हो. डबलच आहे ना की ट्रिपल पण आहे?
नाही डबलच बस.
वास नाही तर बस तुटेल.
<laughs> हा आता हे फिरवायचं आहे.
डबल डेकर.
आधी असं हाताने घ्यायचं फिरवून, बटर त्याला सगळं लागला पाहिजे है ना, कारण ते भाज्या हा वरती लावायला लागेल.
हां. वरती पण इथे बटर लावा लागेल ना जेव्हा आपण फिरवणार.
हे बघा आता बटर लावलंय. आता हे आपलं फिरवायचं आहे. आधी पहिलं असं सरकवून बघायचं भाजलं काय. आता हे असं उलट फिरवायचं.
हळू. हा.
वाव मस्त ना.
मस्त दिसतंय ना गोल्डन गोल्डन.
हा हा आता हे भाजेपर्यंत आहे ना कमी गॅसवरच करायचं, कारण करपायला नको.
हा, नाही तर करपेल. हो.
आता हे असं उलट टाकायचं. बघा झाकण काढलंय. हे आता जरा बाजूला साईडला करते आणि हे इथे टाकते. अजून अजून भाजायला पाहिजे ना.
हम्म, मस्त आलं ना. हो.
आता याच्यावरती झाकण ठेवते आणि आता हे असे सगळं भरून काढते, नंतर दाखवते. आता हे फक्त आपल्याला असे ब्राऊन कलर येईपर्यंत असे भाजून काढायचे आहेत आणि कितीपर्यंत भाजायचे ते पण तुम्हाला दाखवते. आता कलर बघा याचा, याच्यापेक्षा थोडा अजून ब्राऊन झाला पाहिजे.
जरा झाकून ठेवते कारण ते भाज्या वाफेने शिजतात ना म्हणून. आता इथे बघा आपला सँडविच कलर बघा मस्त आलाय ना, भाजलाय छान एकदम गोल्डन झालाय आणि कुरकुरीत पण झालाय. मी काय केलं माहिती आहे का, आता एवढं होईपर्यंत वेळ लागणार ना म्हणून मी दोन तवे घेतले, एक पॅन घेतला एक तवा घेतला. ह्याच्यावर डबल टिबल करून आहे ना भाजून जरा या पॅनमध्ये टाकलाय. आणि आता मी गॅस बंद केला कारण ते भाजले आहेत ना. आता मी ते काढते बघा. वजन किती आहे, Double decker नाव ठेवलंय काजलने, डबल डेकर सँडविच.
Double decker.
हा ते भर. आता इथे बघा हे मी त्या हे झाकण खोलते. आता मी जे केलं होतं ना या तव्यावर तसं मी तुम्हाला आता इथे दाखवते. म्हणजे कारण आहे ना अजून तिथे दोन तयार झाले आहे. मी काजलला घेतले मदतीला भरायला. आता हे आहे ना मी असेच बटर लावलेलं आहे, असेच आता मी या पॅनमध्ये टाकते बघा, या तव्यामध्ये टाकले असे. आणि आरामात फिरवायचं, ते काय गरम एवढं गरम नसतं, वर वरचं ते थंडच होतो बघा. असं वजन आहे ना याचं, मला वाटतं अर्धा किलो तरी वजन असेल.
ते तू उलटा नाही फिरवला हवाला.
हा नाही ते आताच फिरवले होते ना मी, हे बघ.
ओके.
हा तू एक्स्ट्रा कशाला अजून घेतला?
हे हे
मग त्याच्या खालती भाजी कुठे आहे?
कोणती?
<laughs> तू तो ते स्लाइस कशाला घेतली?
आ अगं बाई.
<laughs> विसरली काजल. उलटा पलटी फिरवून पण आहे. हे बघ, या बाजूला पण पाहिजे ना.
हा, भाजी संपली.
<laughs> भाजी संपली.
मग ते वाली त्या ब्रेडची काढून ह्याला लावा.
हा, ही वाली काढूया, ही वाली.
हा
हां, ती वाली काढून लावायला.
आणि तुम्ही आधी हे टाका.
मग हे हे लावला तरी चालेल.
हा.
हा आता मी याच्यावरती बटर टाकते बघा. मी बटर टाकताना पण कंजूसगिरी नाही करत आहे.
सामान एकदम मन भरून वापरला जातोय.
हा recipe म्हटलं तर सामान पाहिजेच ना, आणि कसं मी कंजूसगिरी नाही करत.
ओके. तर ते तर ते शिजलं जाणार.
हा हे बघा, हे असे दोन्ही स्लाइस असे पकडायचे आणि असं उपडी टाकायचं.
येस.
हे बघा बरोबर.
आता आपले व्ह्युअर्स म्हणतील की आम्ही होमस्टेला आल्यावर आम्हाला असं द्या, तर
बाई तर खूप वेळ लागतो ना.
तू recipe ला किती वेळ गेला सांग? चार साडेतीन तास झाले, तीन तास झाले इकडे ना सामान विमान काढून.
झाले झाले होय होय.
कटिंग चॉपिंग पासून ते सगळं.
येस. ते बघा आपली recipe रेडी होते.
हे बघ हे फिरवले बघ,
वा वा, एकदम छान.
हे बघ.
हे कसं आपण व्हिडिओ करतोय ना, तुम्ही घरी आरामात करू शकता संडेच्या वेळी वगैरे.
हा घरी घरी बघून तुम्ही आरामात करू शकता बरोबर.
हा, इथे कसं घाई असते ना खूप.
बरोबर आहे. चला मग घेऊ का खायला मी?
हे बघा.
हा ते आता जरा कापून पण दाखवेल ना काजल.
हा,
आपलं डबल डेकर सँडविच एकदम मस्त तयार आहे, रेडी आहे. कापून बिपून घेतलाय बघा. आता फक्त टेस्ट करायचं आहे. आता आपला टेस्ट करणारा बघूया त्याला आवडतं का नाही ते.
इथे बघा, ही आतली लेअर आहे ना ती अशी दिसते ना.
हा ही अशी दिसते, अशी अशी.
हा, आणि बाहेरची अशी. हा.
हे असं चांगलं भाजायचं.
हो.
डबल डेकर सँडविच ना,
हो.
हा,
हेवी आहे रे.
व्हेज आहे आणि हे.
वजन किती आहे बघ.
अरे दोन दोघांचं वजन भरपूर आहे.
मी बोलले ना, मग अर्धा किलो पाव किलो ते जास्त आहे वजन.
हम्म काहीतरी वेगळं नवीन.
आवडलं?
तुम्ही टिफिनला नेऊ शकता, तुम्ही ट्रॅव्हलिंगला नेऊ शकता. तुम्ही
जेवणाच्या बदली असं खाऊ शकता.
दोन तीन पीस खाल्ला ना जेवणार नाही तुम्ही. मग आता आमच्या घरी पण आता जेवण नाही मग आता
हा, आप्पे बनवले तेव्हा तू जेवला कुठे?
नाही काय, मग पाच सहा आप्पे खाल्ले, आठ आप्पे खाल्ले की बास. तसं आता दोन तीन पीस खाल्ले ना, टेस्ट सांगतो, टेस्ट एकदम मस्त कुरकुरीत लागतंय.
होय.
ब्रेडचा आयटम लाग समजतंय ते, आतमध्ये जी स्टफिंग आहे ते एकदम सुंदर आहे, एकदम हेल्दी घरगुती recipe. हे जर खाल्लात ना ते एक टेम्पटिंग होते ना, बाहेर जाऊन मोमोज खायची किंवा पिझ्झा खायची किंवा इतर काय खायचं, ती टेम्पटिंग तुम्हाला होणार नाही जर हे खाल्ला तर.
हा,
recipe ऑसम झाली, एकदम छान. आणि गरम गरम खातोय ना, याच्यात अजून मजा आहे.
मजा.
अशा recipe गरम गरम खायच्या, म्हणजे जेवणच ॲक्च्युली गरम पाहिजे, पण एकदम छान recipe, एकदम छान, एकदम मस्त झालेली आहे.
होय.
तुम्ही सर्वांनी बनवा. आणि भरपूर एफर्ट्स लागतात, कमीत कमी साडेचार तास गेले हातात ही प्लेट यायला, म्हणजे यांची सर्वांची मेहनत इथे सांगतोय.
होय. <laughs> होय.
तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉन बटन आहे बघा, ते दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन येतील रेसिपीज आणि ब्लॉगचे. recipe एकदम मस्त, सॉस बरोबर खातो बघा.
कुरकुर आवाज येतो आहे.
हम्म मस्त, एकदम मस्त.
भाई आवडला का?
चीज चीज टाकलाय त्याचा काय तुला असं वेगळा वाटतो का?
हम्म सर्व मी तेच बोलतो ना, मी कोणत्या गोष्टीचं नाव ठेवू शकत नाही या recipe ला.
हा.
ऑल इन वन. मी बोललो ना की मोमोज खायचं पण पिझ्झा खायची पण क्रेविंग जरा कमी होणार.
हा.
तुम्ही हे खाल्लं तर बाहेरचं खाणारच नाही तुम्ही. आणि दोन तीन खाल्ला आणि टिफिनला एक मुलाला एक पण दिलात ना बास.
हा.
आणि तुम्ही स्वतः ऑफिसला दोन तीन घेऊन गेलात की मग बास, दुसऱ्या ऑफिसचे स्टाफ मागत राहतील, काय बनवलं आम्हाला पण आणा. एकदम छान, मस्त आहे.